सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भर रस्त्यात दुचाकी चालकाला अडवून जबरी लूट करणाऱ्या दोघांचे देवळाली कॅम्प पोलिसांनी त्याच ठिकाणावरून धिंड काढली आहे. चोवीस तारखेला मध्यरात्रीच्या दरम्यान भर रस्त्यात धारदार कोयत्याचा धाक दाखवून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना अडवले आणि जबरदस्तीने त्यांच्या खिशातील रोकड काढून घेतली. विशेष म्हणजे सेल्फी व्हिडिओ मोबाईलमध्ये बनवत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. सध्या नवरात्र उत्सवानिमित्त अनेक भाविक भगूर देवीला दर्शनासाठी जात असतात, त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. सोशल मीडियावर व्हिडिओ प्रसारित होताच देवळाली कॅम्प पोलिसांनी योगेश सुनील जाधव आणि ऋषिकेश दिनेश लोखंडे यांना ताब्यात घेतलंय. आज दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजेच्या दरम्यान सिलेक्शन कॉर्नर समोरून दोघांची धिंड काढण्यात आली आहे. गुन्हेगारांपासून भयमुक्त nashik शहर या उद्देशाने सदर आरोपींची धिंड काढण्यात आली आहे. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देवरे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार सुनील जगदाळे, सुभाष जाधव, रमाकांत सिद्धपूर, विजय कोकणे, संतोष पाटोळे, नितीन करवंदे, विजय गुघे यांच्या नियंत्रणाखाली धिंड काढण्यात आली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.